एम डी ड्रग्सच्या टोळीला अटक, सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची मोठी कारवाई. नाशिक शहरात युवा पिढीला व्यसनाधीन बनवणाऱ्या एम डी विकणाऱ्या टोळीला पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. एम डी ड्रग्ज प्रकरणी नाशिक पोलिसांची ही मोठी कारवाई असून गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने शहरात एम डी ड्रग्ज विकणाऱ्या टोळीला सापळा रचून अटक केली आहे. त्यामुळे पोलिसांचे कौतुक होत आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये एम डी ड्रग्ज आणि इतर साहित्य असे एकूण सतरा लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मुख्य संशयित मुजफ्फर उर्फ मुज्जू शेख हा शहरातील एका हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तात्काळ मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सापळा रचून मुख्य संशयित मुज्जू शेखसह त्याच्या तीन साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले. ड्रग्ज विक्री करणाऱ्या या टोळीत एका महिलेचा देखील समावेश असल्याचे समजते. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीचे कौतुक होत आहे.